नमस्कार, Anita Chavan recipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मऊ लुसलुशीत अगदी हलवाईसारखे असे gulab jamun बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. gulab jamun बनवण्यासाठी इथे मी पाव किलो खवा घेतलेला आहे. हा खवा असा हाताने एकदम बारीक मॅश करून घ्यायचा. आता यामध्ये आपण गव्हाचे 1 वाटी पीठ घालणार आहोत. तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता, पण गव्हाच्या पिठाने सुद्धा खूप छान gulab jamun होतात. आणि आता हा गव्हाचं पीठ व खवा आपण असं एकजीव करून घेणार आहोत. सर्व गुठळ्या फोडून घेणार आहोत आणि यामध्ये चिमूटभर आपण सोडा, खायचा सोडा घालणार आहोत. आता थोडं थोडं दूध टाकून आपण हे खवा व गव्हाचं मिश्रण असं चपातीच्या पिठाप्रमाणे असं मळून घेणार आहोत. मऊ लुसलुशीत असं हे पीठ आपण मळून घेणार आहोत. थोडंसं याला आपण तुपाचा हात लावून पीठ मळायचं आहे. आता आपले हे गुलाबजामुनचे पीठ छानपैकी असे मळून झालेले आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे गोल किंवा असे ओव्हल शेपमध्ये आपण हे gulab jamun बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपण gulab jamun असे मध्यम आकाराचे बनवलेले आहेत. तुम्ही असे जम्बो साईजचे सुद्धा मोठे बनवू शकता असे. आता हे सर्व gulab jamun आपण तळून घेणार आहोत. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. यामध्ये आपण हे गुलाबजाम तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि असे gulab jamun हे आपण सर्व तळून घेतलेले आहेत. असे ब्राऊन कलरवरती हे तळायचे आहेत.
आता सर्व gulab jamun आपले तळून झालेले आहेत. एक माचीसची काडी घेऊन आपण हे असे याला छिद्र पाडून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये पूर्णपणे पाक जातो, gulab jamun लुसलुशीत होतात. आणि इन्स्टंट असे आपले gulab jamun पटकन खाण्यासाठी तयार होतात. आता गुलाबजामुनसाठी आपण पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे 2 फुलपात्र साखर घेतलेलं आहे. साधारण 1 वाटी यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने एकसारखं आपण ढवळत राहायचं आहे आणि 4-5 विलायची घेऊन याची आपण आता बारीक अशी पावडर बनवणार आहोत. पाक जास्त कडक करू नये, असा गुलाबजामुनचा पाक हा पातळच असावा. एक उकळी आल्यानंतर साधारण 1 मिनिटभरच गॅस चालू ठेवावा, म्हणजे गुलाबजामुनला हवा तसा आपल्याला पाक बनवता येतो. गॅसची फ्लेम मीडियम करून याच्यामध्ये सर्व gulab jamun आपण घालणार आहोत. आता आपले gulab jamun बऱ्यापैकी बनवून तयार आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. खाण्यासाठी आपले gulab jamun तयार आहेत. तुम्ही असे gulab jamun बनवले तर सारखे बनवत राहाल. गव्हाच्या पिठाने एक वेगळीच चव येते. कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक.